हॅलो फ्रेंड्स, आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आमच्या इथे पहिल्या पावसाने हजेरी लावलेली आहे. गेल्या चार दिवसापासून खूप असं आभाळ यायचं आणि गरमसुद्धा खूप होत होतं. शेवटी आज बघा पाऊस आला. खूप जोराचा असा पाऊस होता हा. त्याच्यानंतर वीजसुद्धा चमकत होती. जवळजवळ एक तासभर तरी पाऊस पडत होता. तर चला आता आता माझ्या संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात झाली. आता दुपारी भांडी घासलेली पहिल्यांदा मी लावून घेते. दिवाबत्ती वगैरे करून झाली आहे माझी. आता हे आले आहेत केस कटिंग करून. तर अगोदर यांच्या केसांना मेहंदी लावून घेते. आज दुपारी पाऊस पडल्यामुळे थोडंसं आता गरम व्हायचं कमी झालं आहे. असं बाहेरचं वातावरण थोडंसं असं थंड वाटतंय. बाहेर दोन्ही बाल्कनीसुद्धा खूप खराब झाल्या आहेत दुपारच्या पावसाने. आणि दुपारी मला त्या साफ करायला वेळच भेटला नाही. आज दुपारी मी एक तासभरच घरी होती आणि त्याच्यानंतर मी लगेच कामावरती गेली. त्याच्यामुळे मी आता त्या साफ करून घेईन स्वयंपाक बनवत बनवत. हे मला म्हणत होते की तुझं सगळं आवरल्यानंतर मग मला तू मेहंदी लाव, पण नंतर कधी मेहंदी लावून होणार आणि त्याच्यानंतर सुकायला पण खूप वेळ लागतो. मग त्याच्यापेक्षा माझा स्वयंपाक होईपर्यंत आणि ब बाल्कन्या धुईपर्यंत ह्यांची मेहंदीसुद्धा सुकून जाईल. कधी कधी हे स्वतःच मेहंदी लावतात त्यांच्या हाताने, पण एवढी काय खास त्यांना जमत नाही लावायला. मागच्या साईडनी व्यवस्थित काय होत नाही लावून, त्याच्यामुळे मीच लावून देत असते. बाहेर लहान मुलांचं खेळणं चालू आहे. लहान मुलं म्हणजे आमच्या बाजूचा वंशू आणि त्याचे फ्रेंड्स. तर आता हे आता वंशूला आवाज देत आहेत आतमध्ये खेळायला. तर आता वंशू आतमध्ये खेळायला आला आहे. वंशू नंतर त्याचे फ्रेंड्स आणि त्यांच्याशी गप्पा मारत मारत आता ह्यांना मी मेहंदी लावून माझी झाली आहे. तर आज आहे शुक्रवार आणि बरेच दिवस झालं चिकन आणलं नव्हतं. मग मी आज येता येता चिकन घेऊन आली, कारण कळत नव्हतं की आज भाजी काय करायची. रोजच भाज्याचं असं टेन्शन असतं की काय नक्की करावं. मग आज म्हटलं जाऊ दे, आज चिकनच घेऊन जावावं. मग मी येता येता ते घेऊन आली. तर आज मी बनवणार आहे आमच्या पद्धतीनं चिकन, म्हणजे आमच्या सातारा साईडला अशा पद्धतीने चिकन बनवतात. तर आता मी चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि चटणी टाकली आहे. तर ते मी आता पाच ते दहा मिनिट तसंच मुरून देईन कांदा चिरेपर्यंत. तर आता माझा कांदा चिरून झाला आहे आणि मी आता चिकन फोडणीला टाकते. आता फोडणीमध्ये मी तेलामध्ये जिरं मोहरी टाकले आहे आणि त्याच्यानंतर कांदा टाकला आहे. शक्यतो कुणी मोहरी टाकत नाही, पण मी त्यात मोहरी टाकत असते. आणि आता हे चिकन वाफवून द्यायचं.
आता याला पाणीसुद्धा सुटेल, तर ते पाणी आटेपर्यंत चिकन चांगलं वाफवून घ्यायचं झाकण ठेवून. आता वाटण्यासाठी कांदा, लसूण, खोबरं आणि आलं चांगलं भाजून घेतलं आहे मी. आणि हे बघा चिकन चांगलं वाफवून निघाले, चांगलं चिकनला तेल सुटलं आहे. तर एका साईडला भाताचा कुकर होत आहे आणि कांदा थंड झाला की मी तो आता वाटून घेईन. आणि यांचं चाललं आहे मोबाईल बघणं. तर बघा आता माझं वाटणसुद्धा तयार आहे. आलं, लसूण, कांदा, त्याच्यानंतर खोबरं आणि कोथिंबीर हे मी सगळं ह्या वाटणामध्ये घेतलं आहे. आणि आता तेलामध्ये परत एकदा जिरं मोहरी टाकून हे वाटण टाकलं आहे. आता हे चांगलं मीडियम गॅसवरती खरपूस असं भाजून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. तिकडं आता चिकनसुद्धा शिजतंय, म्हणजे चिकन वाफवून चांगलं त्याच्यामध्ये मी गरम पाणी टाकलं आहे आणि ते शिजाय ठेवलं आहे. आता चि चिकन चांगलं शिजेपर्यंत हा माझा मसालासुद्धा चांगला भाजून होईल. तर बघा आता चिकनसुद्धा शिजलं आहे आणि मी आता हे ह्यातलं काढून घेते. आता हे मी काढलेलं चिकन सुक्कं चिकन बनवेन आणि बाकीचा आहे तो रस्सा होऊन जाईल. अशा पद्धतीनं चिकन केलं ना की वेळ पण लागत नाही बनवायला. तर बघा मी आता सगळाच मसाला एकदम भाजून घेतला आहे सुक्या चिकनचा आणि पातळ रश्श्याचा पण. आता तेलामध्ये टाकलेलं वाटण चांगलं खरपूस भाजलं आहे तेल सुटेपर्यंत. आता मी चवीनुसार मीठ आणि चवीनुसार चटणी टाकली आहे, कारण मगाशी मी चिकन वाफवतानासुद्धा मीठ आणि चटणी टाकलं होतं, त्याच्यामुळे मी आता थोडंसंच मीठ आणि थोडीशीच चटणी टाकली आहे चवीनुसार. आता वाटणामध्ये चटणी मीठ टाकल्यानंतर परत ते पाच मिनिट चांगलं वाफवून द्यायचा मसाला. आणि त्याच्यानंतर बघा मी अर्धा मसाला त्या रश्श्यामध्ये टाकला आहे आणि अर्ध्या मसाल्यामध्ये मी आता हे चिकन टाकत आहे. म्हणजे आता हे सुक्कं चिकन बनत आहे आणि त्या साईडला तो रस्सा बनत आहे. बघा मैत्रिणींनो, एकदाच मी मसाला भाजला आणि त्याच्यामध्ये सुक्कं चिकन आणि पातळ रस्सासुद्धा होऊन गेला. डबल असा मसाला भाजायची गरज पडली नाही आणि त्याच्यामुळे आपला वेळसुद्धा वाचला आणि आपला गॅससुद्धा वाचला. तर स्वयंपाक बनवून झाला आहे. तर मग या जेवण करायला. आजचा व्हिडिओ आणि चिकन रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.